एनसीईआरटीच्या पुस्तकातून मुघलांचा इतिहास आता हद्दपार करण्यात आलाय. इयत्ता सातवीच्या एनसीईआरटीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये मुघल आणि दिल्ली सल्तनत यांचे सर्व संदर्भ काढून टाकण्यात आलेत. भारतीय राजघराणी, महाकुंभचे संदर्भ, मेक इन इंडिया आणि बेटी बचाव बेटी पढाव यासारख्या सरकारी उपक्रमांचा समावेश नवीन अभ्यासक्रमात करण्यात आलाय. एटीएममधून पैसे काढणं आता महाग होणार आहे. आरबीआयनं एटीएमच्या शुल्कात दोन रुपयांची वाढ केली आहे. फ्री ट्रान्झॅक्शन नंतर तेवीस रुपये इतकं शुल्क आकारण्यात येणार आहे. एटीएम मशीनच्या देखभाल दुरुस्तीसाठी या शुल्कामध्ये वाढ करण्यात आली आहे. मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या बेस्ट बसच्या भाड्यामध्ये वाढ झाली आहे. बेस्ट बस भाडेवाढीबाबतच्या प्रस्तावाला मुंबई महानगरपालिकेनं मंजुरी दिली आहे. त्यामुळे मुंबईकरांना आता बेस्टच्या प्रवासासाठी दुप्पट पैसे मोजावे लागणार आहेत. पुण्यामधल्या राजगड तालुक्यातल्या पाबे घाट रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे आणि पावसाच्या अगोदर घाट रस्त्याची उर्वरित डांबरीकरणाची कामं करण्यात येणार असल्यानं रस्ता चार मे पर्यंत बंद असणार आहे. पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाने केलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा यंत्रणा आता सतर्क झाली आहे. सार्वजनिक ठिकाणांवरच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. मुंबई रेल्वे स्थानकांवर दहा हजार सीसीटीव्हींची नजर असणार आहे. प्रत्येक लोकलमध्ये श्वान पथकाकडून तपासणी केली जाणार आहे. मुंबईमध्ये शनिवारी रात्री पोलिसांचं ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आलं. या कारवाईमध्ये एकशे ब्याण्णव ठिकाणी नाकाबंदी करून सात हजार दोनशे पस्तीस वाहनांची तपासणी करण्यात आली. पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांनी हे ऑपरेशन राबवलं. विद्याविहार ते मुलुंड दरम्यान रेल्वे ट्रॅकजवळ असणाऱ्या दोनशे झाडांच्या फांद्यांची छाटणी करण्यात आली. पावसाळ्यामध्ये आणि वादळी वाऱ्यामध्ये रेल्वे ट्रॅक शेजारची झाडं पडणं, फांद्या तुटणं अशा घटना घडत असतात आणि त्यामुळे खबरदारी म्हणून फांद्यांची छाटणी करण्यात आली आहे. दक्षिण मुंबईतल्या कोपरेज मैदानामध्ये लहान मुलांसाठी हॉर्स कॅरोसेल तयार करण्यात येणार आहे. मात्र या प्रकल्पाला प्रतिसाद मिळालेला नाहीये. त्यामुळे या प्रकल्पासाठी महापालिकेनं निधीची तरतूद करावी अशी मागणी भाजपच्या कुलाबामधले माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी केली आहे. बेकायदा पार्किंगबाबत जनजागृती करा अशा सूचना हायकोर्टानं ज्येष्ठ नागरिकांना केल्यात. ज्येष्ठ नागरिकांना तक्रार करण्याची सवयच असते आणि ते यंत्रणेच्या विरोधातच असतात. पार्किंग समस्यांवर अधिकाऱ्यांकडे बोट दाखवण्यापेक्षा समस्येवर उपाय शोधा असा सल्ला कोर्टानं ज्येष्ठ नागरिकांना दिलाय. मुंबईतल्या भांडूपमध्ये महावितरणकडून स्मार्ट वीज मीटर बसवण्यात येत आहे आणि आतापर्यंत एकूण ब्याण्णव हजार सहाशे पंधरा ग्राहकांनी स्मार्ट मीटर बसवल्याचा दावा महावितरणने केलाय. स्मार्ट मीटरमुळे रीडिंग ऑटोमॅटिक होत असल्यानं ग्राहकांना अचूक वेळेवर बिलं मिळत असल्याचा महावितरणने दावा केलाय. गेल्या आर्थिक वर्षामध्ये एमएमआरडीएला प्रवासी भाड्याव्यतिरिक्त एकशे बावीस कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालं. गेल्या वर्षीच्या बेचाळीस पूर्णांक पाच कोटी या उत्पन्नामध्ये यंदा थेट एकशे सत्त्याऐंशी टक्के वाढ झाली आहे आणि या वाढीमुळे बळकट मेट्रो व्यवस्था उभारण्याच्या दिशेनं एमएमआरडीएनं हे पाऊल टाकलंय.
पावसाळापूर्व कामं करण्यासाठी पुण्यातले रस्ते काही काळ बंद ठेवण्याची परवानगी महापालिका प्रशासनाला मिळाली. वाहतूक पोलिसांनी एकसष्ट ठिकाणी कामं करण्याची परवानगी दिली आहे आणि यावेळी पुण्यातले रस्ते बंद राहणार आहेत. आगामी पावसाळ्यामध्ये मीरा भाईंदर शहराची परिस्थिती बिघडू नये म्हणून महापालिका आयुक्तांकडून मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यात आला. यावेळी सर्व विभागांना आवश्यक कामांच्या सूचना देण्यात आल्या. आपत्ती व्यवस्थापन कक्षाचीही निर्मिती करण्यात येणार आहे. ठाण्यातल्या श्री प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेनं श्रीनगरमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जवळपास शंभरहून अधिक लोकांनी रक्तदान केलं. भिवंडी तालुक्यातल्या सांगाव ते सावरोली रस्त्यावर रस्ता पूर्ण होण्याआधी भेगा पडल्या. रस्त्याचं काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. ठेकेदारानं शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधीचा अपहार केल्याचा आरोप आहे. नवी मुंबई एपीएमसी मधल्या व्यापाऱ्यांना गोदामासाठी दिलेला भूखंड सिडकोनं रद्द केला. त्यामुळे व्यापारी आक्रमक झाले. तसंच हा भूखंड बेकायदेशीरपणे प्रक्रिया राबवून सिडकोनं रद्द केल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केला. त्यामुळे न्याय न मिळाल्यास येत्या एकोणतीस एप्रिलपासून आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिला. हेडफोन घालून वाहन चालवणाऱ्यांवर कारवाईबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून आज होणाऱ्या बैठकीत निर्णय घेण्यात येणार आहे आणि या संदर्भात तक्रारी करण्यासाठी अंधेरी प्रादेशिक परिवहन विभागासाठी असलेला संपर्क क्रमांक संपूर्ण मुंबई महानगर प्रदेश विभागासाठी खुला केला जाणार आहे. अमरावती, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या सात जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. सांगली शहरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मिरज आणि सांगली शहरासह परिसरामध्ये जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे ऊसाचं मोठं नुकसान झालंय. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण होतं. पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या सांगलीकरांना दिलासा मिळाला. मागच्या दोन दिवसांपासून नाशिक शहराच्या तापमानात मोठी वाढ होतीये. सध्या नाशिकचं तापमान एकोणचाळीस अंशांवर गेलंय. त्यामुळे नागरिक उकाड्यानं हैराण झालेत. बदलत्या वातावरणाचा आरोग्यावरही परिणाम होतोय. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन नागरिकांना करण्यात आलंय. रायगडमधल्या ज्या ठिकाणी टँकरची मागणी होईल त्या ठिकाणी चोवीस तासांच्या आत टँकरनं पाणी पुरवठा करण्याचे आदेश देण्यात आले. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी संबंधित यंत्रणांना आदेश दिलेत. नागरिकांना पाणी कमी पडणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश दिले. रायगडच्या अलिबागमध्ये मुस्लिम बांधवांकडून निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये पहलगाममधल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा निषेध केला. पाकिस्तान विरोधात यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. नाशिकच्या सटाण्यामध्ये पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाजानं मेणबत्ती मोर्चा काढला. जामा मशिदीपासून शिवतीर्थपर्यंत काढलेल्या मोर्चामध्ये पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या गेल्या. यावेळी मुस्लिम बांधवांनी मृत पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण केली.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाकडून सटाणा बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला सटाणाकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. शिवतीर्थापासून या मोर्चाला सुरुवात झाली. दहशतवाद्यांना पकडून फासावर लटकवा अशी मागणी आंदोलकांनी केली. पुण्यामध्ये सकल हिंदू समाजानं हिंदू रक्षा मोर्चाचं आयोजन केलं. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ हिंदू समाज रस्त्यावर उतरला होता. पुण्यातल्या दगडूशेठ मंदिरापासून ते फडके हाऊस चौकापर्यंत ही रॅली काढण्यात आली. यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. फ्रान्समधल्या आयफल टॉवर समोर भारतीयांकडून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये जम्मू काश्मीरच्या पहलगाममधल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा निषेध केला. या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात फ्रान्समधले भारतीय नागरिक आणि फ्रेंच नागरिक सहभागी झाले होते. रस्त्यांच्या कामासाठी खासदार सुप्रिया सुळे आक्रमक झाल्यात. त्यांनी पुण्यामध्ये मूक मोर्चा काढला. रस्त्याची कामं करण्यासाठी त्यांनी नागरिकांसोबत बावधन मार्केट यार्डमध्ये मूक मोर्चा काढला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं राबवल्या जाणाऱ्या नदी सुधार प्रकल्पाला विरोध करण्यासाठी शेकडो पर्यावरणप्रेमी रस्त्यावर उतरले. या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी शंभरहून अधिक संघटनांनी लॉंग मार्च काढला. दरम्यान विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी आंदोलकांची भेट घेतली. नदी सुधार प्रकल्पाच्या कामाची पाहणी केली. मुक्ताईनगर इथं शेतकरी आणि पोलीस यांच्यात संघर्ष पेटला. इंदूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गाचं काम शेतकऱ्यांनी बंद पाडलं. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एकमेकांचे कट्टर विरोधक मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील आणि एकनाथ खडसे पहिल्यांदा समोरासमोर आल्याचं पाहायला मिळालं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मलेरिया निर्मूलनासाठी विशेष टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे आणि या टास्क फोर्सला पुढचे तीन वर्षांमध्ये मलेरिया निर्मूलनाचं उद्दिष्ट गाठायचं आहे. त्यासाठी निधी उपलब्ध करणार असल्याचं आश्वासन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिलं आहे. भायखळा इथल्या राणीच्या बागेतील पेंग्विनच्या जोड्यांना आणखी तीन पिल्लं झाली आहेत आणि यामध्ये दोन नर आणि एक मादी आहे. राणीच्या बागेतील पेंग्विनची संख्या आता एकवीस वर पोहोचली आहे. पुणे जिल्ह्यातल्या भोर इथला ऐतिहासिक रोहिडा उर्फ विचित्रगडाला राज्य शासनाच्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागानं संरक्षित दर्जा घोषित केलाय. याबाबतचं परिपत्रक जारी करण्यात आलंय. त्यामुळे रोहिडेश्वर किल्ला हा आता स्मारक संरक्षित म्हणून घोषित करण्यात आलाय. सांगलीच्या मिरजमध्ये दिव्यांग आनंद मेळावा पार पडला. यशस्वी रुग्णालय ट्रस्टच्या माध्यमातून चारशेहून अधिक कर्णबधीर मुलांवर शस्त्रक्रिया करण्यात आली. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्हीसीद्वारे उद्घाटन करत मुलांना मार्गदर्शन केलं. बदलापूरमध्ये भाजपच्या पक्ष संघटनेत खांदे पालट झालाय. किरण भोईर, रमेश सोळसे आणि विराज देशमुख यांची बदलापूरच्या पूर्व, पश्चिम आणि ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
उल्हासनगरमध्ये पोलीस असल्याचं सांगून एका व्यक्तीला भर रस्त्यात लुटण्यात आलं. आपण पोलीस असल्याचं सांगून तीन आरोपींना या व्यक्तीला रिक्षात बसवलं आणि त्यांच्या खिशातून साडेतीन हजार रुपये लंपास केले. ही घटना सीसीटीव्हीतही चित्रित झाली आहे. या प्रकरणात आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाच्या तपासाची कागदपत्र सीआयडीनं एसआयटीकडे सुपूर्द केली आहेत. एसआयटी याचा आता अभ्यास करून पुढचा तपास करणार आहे अशी माहिती एका अधिकाऱ्यानं दिली आहे. दरम्यान सात एप्रिलला हायकोर्टानं तपासाची कागदपत्र एसआयटीला देण्याचे निर्देश सीआयडीला दिले आहेत. यवतमाळच्या पुसद शहरामध्ये बोगस जन्मदाखला मृत्यू दाखला बनवल्याबाबत सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुसदमध्ये एकोणपन्नास लोकांनी जन्मनोंद प्रमाणपत्रासाठी बोगस कागदपत्र दाखल केल्याची तक्रार भाजप नेते किरीट सोमय्या यांच्याकडे आलेली. या अनुषंगानं तपास सुरू असून सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला झाली आहे. नाशिकमध्ये दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या पाच संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली. मध्यरात्री पोलीस पथक देवळाली गाव परिसरामध्ये गस्त घालत असताना सात ते आठ जणांच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. पोलिसांनी विचारणा करण्यास सुरुवात करताच त्यांनी पळ काढला. यावेळी एकाच्या खिशातल्या पिस्तूलमधून अचानक फायर झाला आणि त्यामुळे तो जखमी झाला. उल्हासनगरच्या कॅम्प तीन मधील पंजाबी कॉलनीमध्ये एका ट्रकला अचानक आग लागली. आगीमुळे ट्रकमधला माल जळून खाक झाला. यावेळी आगीच्या झळा जवळच्या इमारतीच्या बाल्कनीमध्येही पोहोचल्या आणि मोठं नुकसान झालं. साताऱ्यामध्ये पिकअप आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. यामध्ये दोन मुलांचा मृत्यू झाला आणि सज्जनगड रस्त्याहून ते ट्रिपल सीट घराकडे निघाले होते. यावेळी त्यांना समोरून आलेल्या पिकअप गाडीची धडक बसली. दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. यातला एक युवक गंभीर जखमी आहे. त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मध्य प्रदेशच्या मंदसौरमध्ये व्हॅन विहिरीमध्ये कोसळून दहा जणांचा मृत्यू झाला. चार जणांचा जीव वाचलाय. गावातल्या एका धाडसी जवानानं बचाव कार्य सुरू केलं, मात्र बचाव कार्यामध्ये त्याचाही दुर्दैवी मृत्यू झाला. सध्या जखमींना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातल्या भिगवणमध्ये अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळलाय. भिगवण आयसीयू हॉस्पिटलच्या पाठीमागे मदनवाडीच्या विहिरीमध्ये हा मृतदेह आढळला. मृतदेह कोणाचा आहे याचा तपास भिगवण पोलीस करतात. पनवेल महानगरपालिकेच्या नवीन पनवेल इथं नवनिर्मित आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. यासाठी चौदा कोटी पंचावन्न लाख रुपयांचा खर्च करण्यात आला. पुण्याच्या भोर तालुक्यातल्या गवडी गावातल्या ग्रामदेवतेच्या यात्रेनिमित्तानं गावामध्ये निकाली कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्याच्या विविध भागातून आलेल्या दोनशे पन्नास पैलवानांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी शंभर रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंत निकाली कुस्त्या घेण्यात आल्या. दख्खनचे राजा अशी ख्याती असणाऱ्या ज्योतिबा मंदिर आज पहाटे चार ते दुपारी तीन वाजेपर्यंत बंद राहणार आहे. चैत्र यात्रा झाल्यानंतर पाकाळणी निमित्तानं हे मंदिर दर्शनासाठी बंद राहणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरव महोत्सवी यात्रेचं साताऱ्यामध्ये स्वागत करण्यात आलं. कोल्हापूरच्या पन्हाळा किल्ल्यावरून या यात्रेला सुरुवात झाली. साताऱ्यातल्या पवित्रगड किल्ल्याची माती तसंच नद्यांचं पाणी कलशामध्ये ठेवण्यात आलं. सहा विभागांमधून ही गौरव महोत्सवी रथयात्रा एक मे रोजी मुंबईमध्ये पोहोचणार आहे. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत जुन्या जळगावमध्ये बारा गाड्या ओढण्याचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. भाविकांनी पस्तीस फूट उंच काठीची वाजत गाजत मिरवणूक काढली. बारा गाड्या ओढण्याच्या उत्सवाला एकशे पन्नास वर्षांची परंपरा आहे. या उत्सवाला भाविकांनी मोठी गर्दी केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र गौरव मंगल कलश यात्रेची सुरुवात जळगावच्या मुक्ताईनगरमधून झाली. या यात्रेच्या माध्यमातून राज्यभरातील जल आणि माती एकत्र करून महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळी अर्पण केले जाणारे आदिशक्ती मुक्ताईचं दर्शन घेऊन उंट, घोडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा तयार करून वाजत गाजत ही यात्रा काढण्यात आली.